तर हा हे वेस्टेज आहे जो लोखंड.
हे सगळं वेस्टेज पासून बनवलेलं
हा हे बघ गाडी, हा गाडींचे पार्ट्स आहेत ना गाड्यांचे, त्याच्यापासून हे बनवलंय.
गाड्यांचे पार्ट्स वगैरे आहेत ना.
भारी बनवलंय बट. <laughs> हा तर Shrivardhan ह्याच्यावरती लाईट अजून लागले नाही, कारण आम्ही खूप लवकर आहोत. 6 वाजलेत आता, 6:30 झाले असतील. बट हे Shrivardhan नाव चांगलं दिसतंय ना. खेकडा सुद्धा आहे इथे. येस, हा. आणि हे लोक सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लोक येतात आपल्याकडे श्रीवर्धनमध्ये. Nice to meet you. What's your good name? Yeah, thank you. तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा मणिपूरमधून ते लोक येतात. आणि
तर आता आम्ही चाललोय बीच वर, Shrivardhan Beach बघण्यासाठी. Shrivardhan Beach, Shrivardhan Beach. पाणी बघा कसले खाली पडत असते. हा आहे बीच कडे जाण्याचा रस्ता.
जायचा इथनं जायचं का त्या तिकडचं?
चालेल कुठून पण. दोन रस्ते आहेत बीच वरती जाण्यासाठी. इकडून पण गर्दी बघा किती आहे बीच वरती. जास्त गर्दी असणार आहे. गाड्या पार्किंगला गाड्या खूप आहेत, गर्दी पण तशीच असणार आहे. हे बघा, हा आला आमचा Shrivardhan Beach.
हाय नमस्कार, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आज आलोय फायनली, खूप दिवसानंतर टाइम मिळाला जो Shrivardhan Beach एक्सप्लोअर करायचं होतं, म्हणून आम्ही दोघं जण आलो आहे. आई आली नाही, आईला परत एकदा आम्ही येणार आहोत, आई आणि पप्पा पण येतील तेव्हा. आणि 10 दिवसानंतर आम्हाला आज टाइम मिळाला बीचवरती यायला. बीच जवळच आहे, जास्त लांब पण नाही, 10 किलोमीटर आहे. बट आम्ही यायलाच टाइम नव्हता मिळत. बट आज फायनली बीचवर यायला टायमिंग मिळाला <laughs> आणि आलोय. तर आज आमच्या कॅमेरामधून तुम्ही Shrivardhan Beach बघाल. तर थोडंसं एक्सप्लोअर करतो. हा हो, तिथे कोळंबी आहे. तर दाखवतो तुम्हाला Shrivardhan Beach कसं आहे.
Shrivardhan Beach थोडंसं आता सगळ्यांनीच एक्सप्लोअर केलंय, सगळ्यांच्याच व्हिडिओ तुम्ही बघितले असाल, बट आज आमच्याकडून बघा. आज आम्ही स्पेशल म्हणून आज तुमच्यासाठी घेऊन आलो Shrivardhan Beach. <laughs> चलो, तर आम्ही जस्ट असंच आलो नॉर्मली फिरायला, कारण Shrivardhan सध्या डेव्हलप होतोय आणि बीच तर सध्या डेव्हलप केलंय, मस्त केलंय. बघूया. सध्या मे महिना आहे, तर सगळे घरचे फॅमिली पिकनिक करतात आणि बीचवरती फिरायला येतात आणि पब्लिक तर खूप आहे. म्हणजे हे इथे जस्ट वेटिंगवर लोकंसुद्धा आहेत आणि उतूसुद्धा वेटिंगवर आहे. उतूला पण फोटो काढायचा आहे.
फोटो काढण्यासाठी वेटिंग आहे सगळी.
आणि ही कोळंबी भारी दिसते. थोडंसं आकर्षण असं केलंय, बट भारी केलंय.
वेस्ट पासून बनवलं.
म्हणजे कोळंबी आहे, खेकडा आहे, बट सध्या आम्ही जिथे उभे आहोत तिथे ही कोळंबी आहे आणि हे ह्या साईडला बीच आहे. तर हा हे वेस्टेज आहे जो लोखंड.
सगळं वेस्टेज पासून बनवलेलं.
हा हे बघ गाडी, हा गाडींचे पार्ट्स आहेत ना गाड्यांचे, त्याच्यापासून हे बनवलंय.
गाड्यांचे पार्ट्स वगैरे आहेत ना,
भारी बनवलंय बट. <laughs> हा रे, हे बघ गाड्यांचे पार्ट्सच आहेत. हे बघ चेन आणि हे बघ इंजिनचं ते एक्सल बिक्सल आहे बघ.
पत्रा खराब आहे ना सगळा तो केला पण ते टाकाऊ.
हा चांगलं काम केलंय, म्हणजे टाकाऊ पासून टिकाऊ बनवलंय. एवढं क्लास बीच असेल. अशी मस्त दाट झाडी आणि ह्या साईडला सुरूची झाडं आहेत. सुरूची झाडं क्लास मला आवडतात. त्यांच्यातला जो साऊंड निर्माण होतो ना, भारी होतो ना.
एक नंबर. तर तिकडे ना आम्ही गेलेलो.
हा, कधी सुरूच्या झाडांमध्ये गेलात ना तर बघा तिथे आवाज येतो. जर हवेचा आहे ना, सुरूच्या झाडांचं जे फळ आहे त्याच्यातून आवाज क्रिएट होतो असं मी ऐकले. फळांमधून का पानातून, हा त्याच्यातून साऊंड क्रिएट होतो, बट ते क्लास आवाज ऐकायला भारी वाटतो.
फळ नाही ते, हे बारीक बारीक आहेत ना त्यांचा. दोघी चालत वाटतं.
आणि उतूच्या कोणी मैत्रिणी मिळाल्या.
साखरीचे आहेत त्या.
ओके, उतूच्या गावाले आले आणि आम्ही दोघं जण Shrivardhan Beach फिरतोय. चलो, तर पुढे काय असेल असं काय वाटत नाहीये, तरी पण आम्ही जाऊ, कारण आज आमची शांतता आहे एकदम.
मस्त वाटतंय, शांत.
डेकोरेट क्लास आहे बघा, म्हणजे कसं ओल्ड डिझाईन वाटते आणि एकदम भारी आहे. मटेरियल फायबरचं आहे. आणि मेन गोष्ट काय माहिती आहे, आम्ही Shrivardhan ला आलोय हे सनसेटसाठी आलोय, कारण इथे सनसेट एक नंबर होतो, क्लास होतो. कारण का आता जो सूर्य आहे तो सूर्य ढगांच्या आड गेला आणि खाली जसं जसं खाली येईल तसं तसं एकदम सूर्य लाल लाल होऊन जाईल. सो आम्ही त्याचंच वेट करतोय. आणि इथे एक दाखवायचं असं, हे बघा बसण्यासाठी एक सीट आहे आणि इथे लहान मुलांसाठी घसरगुंडी टाईप केलंय ना, मस्त आहे. आणि आता संध्याकाळी लाईट्स लागतील तेव्हा पण भारी होऊन जाईल इकडचं दृश्य.
खूप लांब बीच बनवलाय, पण चालायला किती.
हो, खूप लांब म्हणजे अशी चौपाटी टाईप बनवलंय, एकदम भार आहे थोडंसं. ह्या साईडला काय मेन गोष्ट काय माहिती आहे, खूप मोठी चौपाटी आहे आणि पूर्ण सगळंच डेव्हलप करू नाही शकत आहे, कारण पाणी पण खूप असतो, समुद्र आहे. सो तरी पण जेवढं त्यांना करता आलं तेवढं त्यांनी केलं आहे. सो हॅट्स ऑफ ज्यांनी हे डेव्हलप केलं आहे Shrivardhan Beach. आणि पर्यटकसुद्धा खूप येतात आणि असेच येतील तर आपलं Shrivardhan आणि डेव्हलप होईल.
स्वतःची वाली.
हो, खोताची वाडी असं आहे इकडे नाव. आणि नारळ, सुपारीच्या बागा आहेत सध्या Shrivardhan मध्ये. कधी जर तुम्ही Shrivardhan ला आलात तर बीचवरती येऊन जा. आणि आमचेच मोस्टली व्ह्युअर्स Shrivardhan तालुक्यातलेच आहेत. जे बाहेरचे आहेत त्यांनी प्लीज Shrivardhan मध्ये व्हिजिट करा. आवडेल तुम्हाला Shrivardhan Beach बघायला. जर Shrivardhan ला आलात तर तुम्ही Shrivardhan मध्ये खूप साऱ्या गोष्टी बघू शकता. दिव्याघरला तुम्ही जाऊ शकता, हरिहरेश्वरला जाऊ शकता आणि इथे पेशवे स्मारक आहे, पेशवे स्मारकाला सुद्धा भेट देऊ शकता. आणि खूप सारे असे छोटे छोटे मंदिरं आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. असं काही आमचं Shrivardhan Beach आहे. स्पेशल आहे बट क्यूट आहे. <laughs> भारी आहे ना. हे लास्ट टोक आहे असं नाही आहे, अजून पुढे आहे, पुढे आहे.
नाही, अजून खूप पुढे आहे.
आणि इथे आम्हाला एक जस्ट त्यांचं असं एक काहीतरी डान्स फ्लोअर टाईप बनवलं आहे, चांगलं वाटतंय. म्हणजे कोणाला परफॉर्म करायचं असेल कधी तर इथे डान्स म्हणजे करू शकतात. हे बसण्यासाठी ठेवलं आहे, प्लस इथे डान्स फ्लोअर करून ठेवलं आहे. आणि हे असं काही इथपर्यंत Shrivardhan Beach आहे. ह्याच्या पुढे सुद्धा आहे, बट आम्ही जाणार नाही तिकडे, आम्ही इथूनच रिटर्न होऊ. हे झाड दिसेल तर हे झाड कसलं आहे माहिती आहे काय? बदामाचं झाड आहे. हो, बदाम तर खूप झाले ते बघा. हे बदामाचं झाड आहे, म्हणजे हे आता हे कवळे आहेत अजून, ते म्हणजे रेड होतील, लाल होतील नंतर, मग ते फोडतात आणि त्यात खातात. मी जेव्हा शाळेत होतो ना चौथी तिसरीला, तेव्हा असं आमच्या शाळेच्या इकडे एक बदामाचं झाड होतं आणि आम्ही रोज पडलेले टिपायचो आणि येऊन फोडायचो.
म्हणजे काय ते पण.
तर असे हे बदामाचे झाड पाहायचो म्हणजे जमवायचो बदामाची फळं. तर सूर्य आला वरती परत. असं काही Shrivardhan Beach आहे आणि हवासुद्धा खूप आहे इकडे, तर तुम्हाला कधी बोर होणार नाही, कारण Shrivardhan हे Shrivardhan आहे आणि आम्हाला खूप आवडतो Shrivardhan Beach. आणि उतू मॅडम फिरतायत तिकडे. आईला सुद्धा आणायचं होतं बट I काय आली ना, आईला घरची काम आहेत.
तर आता आम्ही राईट साईडला आहोत आणि आम्हाला आता तिकडे लेफ्ट साईडला जायचं आहे आणि आम्ही गाडी पार्क केली त्या साईडला. सो बघूया, चला आता जाऊया. इथे एक नाव दिलंय बोर्ड Shrivardhan म्हणून, I love Shrivardhan, ते थोडंसं बघूया. तर Shrivardhan ह्याच्यावरती लाईट अजून लागले नाही कारण आम्ही खूप लवकर आहोत. 6 वाजलेत आता, 6:30 झाले असतील. बट हे Shrivardhan नाव चांगलं दिसतंय ना. हे चालायचं आहे त्या साईडून जास्त जाईल, अर्धा तास जास्त जाईल.
अर्धा तास जास्त जाईल.
Same as Marine Drive, Marine Drive सारखं केलंय.
खूप मोठा केलाय. लाईट आल्यानंतर.
आम्ही संडेला थोडंसं जास्त एक्सप्लोअर करू कारण आई आणि पप्पा असतील आणि त्या साईडला त्यावेळेस आम्ही नाईटला येऊ, रात्री थोडंसं येऊ, कारण आता मला थोडंसं अजून बाहेर जायचं आहे. सो आम्ही लवकर आलो आणि लवकर घरी जाऊ. चलो तर आता भेटू त्या साईडला. आता आम्ही राईट साईडला गाडी घेऊन जाऊ. साईड जायचं आहे ना?
हा,
आहे ना? कसं आहे?
असेल. हाय हाय.
त्या साईडने जाऊ.
बोल. दुसऱ्या रस्त्याने जातोय बीच वरती. तिकडून झालं कोलंबी बघून, आता खेकडा. शाळा आहे, जाणार आहोत.
शाळा आणि कॉलेज
शाळा कॉलेज मिक्स. ते कॉलेज आहे, ती शाळा होती 12वी पर्यंत.
12वी पर्यंत, 12वी पर्यंत.
हा रस्त्याने चाललोय बीच वरती.
दुसरा रस्ता सुद्धा आहे, म्हणजे तिथूनच जवळ, बट आम्हाला असं वाटलं की आपण ह्या रोडने जाऊया, हे बरं पडेल आपल्याला, म्हणून आम्ही ह्या रोडने आलो. तू सरळ.
हे ग्राउंड आहे क्रिकेटचं. सनसेट होईल आता. आणि आमच्या श्रीवर्धनला ग्रीनरी बघा किती हिरवाच हिरवा, झाडच झाड आहे.
तर हे होतं लेफ्ट साईड आणि आम्ही मगाशी होतो त्या साईडला. सो तुम्ही बघाल त्या साईडला आम्ही होतो आणि आता आलोय लेफ्ट साईडला, जे ह्या साईडला आहे खेकडा. हे बघा इथे खेकडा आहे आणि कोळंबी त्या साईडला होती आणि या साईडला पण पब्लिक खूप आहे, त्या साईडला सुद्धा पब्लिक खूपच आहे. तर घोडागाडीवर बसायचं आज तर आम्हाला नाही बसायचं आहे, कारण आज काय उतूचं मूड नाही घोडागाडीवर बसायचं, आई आल्यावर बसू. चला तर आतमध्ये जाऊया आपण. खळखळणारा आवाज असायला पाहिजे. तर आम्ही असं आलोय दोघं जण Shrivardhan Beach ला. चलो, तर असं काय आमचं Shrivardhan Beach आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल आमच्या कॅमेरामधून. पर्यटक सध्या खूप आहेत इकडे आणि
रील्स बनवते.
उतू रील्स बनवते. मे महिना आहे आणि मे महिन्यात पर्यटक Shrivardhan ला खूप असतात. हरिहरेश्वरला सुद्धा भेट देतात. हे बोटवाले जात आहेत असं वाटतंय मला, कारण ते बघा ते चढवत आहेत वरती. काय कोण गेली?
काय बोट गेली आणि ती लोक
हा बोट गेली. हा ते बघ वरती सध्या खूप मोठ्या उसळत आहेत, कारण आता बट आता ओटी आहे, भरती नाही आता ओटी आहे.
लाटा. हा होती पूर्ण तिथपर्यंत पाणी असत.
पाणी आता तिथपर्यंत पाणी जातो. आता ओटी आहे म्हणून पाणी खाली गेलंय आणि आता परत भरती येईल, 8 वाजता येईल रात्री, आणि रात्री परत 8 वाजता हा फुल पॅक होईल. हो हवा भरतोय तर तो बघा तिकडनं. आणि हे लोक जात आहेत असं वाटतंय मला. आम्ही आणि चाललो आम्ही. हे भिजलो आम्ही. तर असं आमचं हे निसर्गरम्य Shrivardhan Beach एकदम भारी आहे. आणि त्या साईडला हरिहरेश्वर आहे.
तिकडे ती सवय लागली, सवय.
Shrivardhan Beach सध्या आमच्या तुम्ही कॅमेऱ्यातून बघताय आणि चांगला आहे Shrivardhan Beach, एकदम क्लीन आहे. घोडागाडी सुद्धा तुम्ही बघू शकता आणि त्याच्यात आस्वाद घेऊ शकता. जास्त महाग नसेल, स्वस्त असेल. विचारू आपण जर मिळाला टाइम तर. रिझनेबल रेट असणार. सध्या मे महिना आहे तर क्राऊड बघा काय आहे बीचवर आणि फुल पब्लिक आहे. किती आहे?
हा, मोठ्यांना 100, बारक्यांना 50. मोठ्यांना 100, बारक्यांना 50.
म्हणजे मग किती पण असो, म्हणजे एक ट्रिपचे का पर पर्सन?
नाही, पर पर
पर पर्सन 100 रुपये आहे. तर पर पर्सन 100 रुपये आहे मोठ्यांचं आणि 50 रुपये छोट्या पोरांचं. <laughs> तर रेट रिझनेबल आहे, तेवढे पण महाग नाही आहेत, कारण प्रत्येक वेळेस त्यांना मिळेल असं राईड मिळेल असं नाही आहे. सो रेट रिझनेबल आहेत, तुम्ही ट्राय करू शकता. आणि ते सुद्धा तिथे आहे, ते बघूया आपण त्याचे काय प्राइजेस आहेत. नक्कीच जर तुम्ही कधी आलात Shrivardhan बीचला तर भेट द्या. असं आमचं भारी बीच आहे. किती आहे पर राईड?
200 रुपये पर पर्सन.
पर पर्सन कुठपर्यंत आहे?
सेल्फी पॉईंट तिथे स्लोप आहे ना तिकडून
हा हा
हे लाईट दिसते ना हायमार्क्स, त्याच्या समोर.
200 पर पर्सन, 200 पर पर्सन आहे. हे पण एवढं आहे, महाग पण आहे, स्वस्त पण आहे. बट तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तर पैशाकडे बघायचं नाही, बस फक्त एन्जॉय करत बसायचं. <laughs> हे इथेच थांबला.
शॉर्टकट केला
हा
मस्त.
हो काय मी नाही बघितलं.
वाटतं
चल जाऊया.
खेकडा बघितला पण नाही.
खेकडा सुद्धा आहे इथे.
इम्पॉर्टंट गोष्ट जी आहे इथे CCTV कॅमेराची, आणि हे भारी आहे. CCTV cameras इथे लावलेत ते सगळ्यात चांगलं काम केलंय, कारण सिक्युरिटी असायलाच असावी. कारण हे बीचवर काय सगळे लोक एकाच इथून नाही आहेत, पर्यटक सुद्धा आहेत. सो सिक्युरिटी कॅमेरा असायलाच हवेत. Shrivardhan मध्ये बाहेरचे सुद्धा पर्यटक येतात आणि हे बघा, हे बाहेरचे पर्यटक आहेत इथे. आणि चांगला आहे बाहेर. येस, हां. आणि हे लोक सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लोक येतात आपल्याकडे Shrivardhan मध्ये. Nice to meet you. What's your good name?
Singray.
Yeah, thank you.
Thank you.
तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा मणिपूरमधून ते लोक येतात आणि मणिपूरमधून ते लोक आलेत आणि मणिपूरमध्ये सध्या वातावरण काही ठीक नाही आहे आणि ते लोक पुण्यात स्थायिक आहेत. सो मला असं वाटलं त्यांना विचारावं म्हणून मी विचारलं, तर चांगलं आहे. आणि त्यांना इंग्लिश येतं म्हणून काय वाटलं नाही. हिंदी सुद्धा येत असेल ना? हिंदी येत असेल ना? हा, हिंदी येत असेल. पुण्यामध्ये राहतात मग हिंदी येत असेल, बट मी सोडा. तर असं काही सनसेट होतोय आपल्या समोर आणि आता आपण जाऊया. आणि आपल्या समोर हे आहे इथे, तर अजून काम सुद्धा चालू आहे. आणि हो हो, तर म्हणजे अजूनपर्यंत पुढपर्यंत न्यायचं आहे, त्या साईडला त्या टोकाला लावायचं आहे. लोक काम करत आहेत, बघू लवकरच होईल हे पण काम.
बीच अजून पुढे नेतात वाटतं.
हो, नेत आहेत अजून भरपूर. त्या साईडला काम तर चालू आहे, म्हणजे असं बॅक साईडने त्या साईडपर्यंत जाणार आहे, तेव्हा त्या टोकाला जाईल, मग अजून मोठी चौपाटी होईल. चलो, तर असं काही समोर सनसेट होतोय मस्तपैकी. आणि तुम्हाला सुद्धा जर सनसेटचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही Shrivardhan Beachला नक्की भेट द्या. आणि आता आम्ही चालू घरी.
सनसेट झाला पण चांगला झाला नाही, ऑरेंज ऑरेंज सगळीकडे.
आता सनसेट संपलाय, सूर्य पूर्ण गेला आतमध्ये आणि आम्ही चाललो घरी. आणि फायनली लाईट पण लागली. आम्हाला 7 वाजले घरी जायला. ही कंपनी बघा फुल एन्जॉय करते Shrivardhan मध्ये. शेवपुरी आली आपली, घेऊ तो.
आमच्या Shrivardhan ला
<laughs> शेवपुरी टेस्टिंगला मस्त आहे ना, भारी आहे ना? भारी आहे. मग आम्ही इथेच खातो कधी आलो Shrivardhan ला तर. नेक्स्ट आयटम भेळ. माहिती आहे बिल 70 रुपये ना, 70 रुपये बिल झालं. आम्ही शेवपुरी आणि भेल खाल्ली होती, 70 रुपये फक्त. पब्लिक खूप आहे Shrivardhan ला सध्या. आलाय टुरिस्ट आले सगळं. आणि आपली गाडी तिकडे पार्किंगमध्ये आहे. चल. तर असं काय आजचं Shrivardhan Beachचा ब्लॉग होतं. तुम्हाला आवडलं तर please like, share and subscribe करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.